मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो चला आजचं मार्केट बघूया. आजचं मार्केट आपण बघू शकतो दोनशे तीन अंकानं सेन्सेक्स मायनस आहे आणि निफ्टी फिफ्टी तीस अंकानं मायनस झालेला आहे. निफ्टी बँक बावीस अंकानं मायनस आहे. तर निफ्टी मिड कॅप हंड्रेड एक्केचाळीस अंकानं प्लस असलेला आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर निफ्टी स्मॉल कॅप हंड्रेड हा पण एक पॉईंट एकावन्न टक्के म्हणजे दोनशे एकोणसाठ एकोणसाठ अंकानं प्लस झालेला आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे स्मॉल कॅप आणि मिड कॅप आज वाढलेले आहेत. काल आपण एक बातमी बघितली होती, त्या बातमीमध्ये असं सांगितलं होतं की ह्या आठवड्यामध्ये मार्केट बाजार हा सर्वकालीन उच्चांकावर पोहोचणार आहे. आज पहिला दिवस होता, तर आज तर बाजार सर्वकालीन उच्चांकाला टच करून खाली आलेला आहे, मायनस झालेला आहे. परंतु आज आपला पोर्टफोलिओ बाजार जरी खाली असला तरी आपला पोर्टफोलिओ प्लस झाला, कारण स्मॉल कॅप आणि मिड कॅपमध्ये चांगली वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळालेली आहे. विक्रमी उच्चांक गाठल्यानंतर सेन्सेक्स दोनशे तीस अंकांनी घसरला आणि शहात्तर हजार चारशे नव्वदवर बंद झाला. निफ्टी तीन दिवसानंतर घसरला, परंतु या समभागाने एक पॉईंट बेचाळीस लाख कोटीचा नफा कमवला. आज जरी मार्केट मायनस झालं तरी एक पॉईंट बेचाळीस लाख कोटी रुपये हे गुंतवणूकदाराचे वाढलेले आहेत. गेल्या तीन दिवसापासून सेन्सेक्स आणि निफ्टीमध्ये सुरू असलेले वा सुरू असलेला वाढता कल आज दहा जून रोजी थांबला. तथापि लहान आणि मध्यम समभागांनी गुंतवणूकदाराची कमाई सुरू ठेवली, म्हणजे स्मॉल कॅप आणि मिड कॅपमध्ये चांगली कमाई झालेली आहे. त्यामुळे शेअर बाजारातील गुंतवणूकदारांना एका दिवसात सुमारे एक पॉईंट बेचाळीस लाख कोटी रुपयाचा नफा झाला. सेन्सेक्स दोनशे तीस अंकाच्या घसरणीसह बंद झाला. तथापि B S E mid cap आणि स्मॉल कॅप निर्देशांक पॉईंट छप्पन टक्के आणि एक पॉईंट चार टक्क्याच्या वाढीसह बंद झालेले आहेत. आज काही वाढलेले स्टॉक आहेत. बऱ्याच दिवसापासून ह्या स्टॉकची आपण चर्चा करत होतो, आज ते वाढलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. हॅपीएस्ट माइंड त्याच्यामध्ये आहे, सात पॉईंट चौऱ्याण्णव म्हणजे जवळपास आठ टक्के वाढलेला आहे, नऊशे आठवर ट्रेड करत आहे. आवास फायनान्स हाही बऱ्याच दिवसापासून आपण चर्चा करतो, याची तीन पॉईंट सात टक्के वाढला आहे, सतराशे पस्तीसवर ट्रेड करत आहे. ज्योती रेजिन्स तीन पॉईंट एक्केचाळीस टक्के वाढला आहे, चौदाशे चोवीसवर हा ट्रेड करत आहे. फाईन ऑर्गॅनिक हा पण आज सुरुवातीला ओपन जेव्हा झाला त्यावेळेस मायनसमध्ये ओपन झाला होता, पण नंतर प्लस झालेला आहे दोन पॉईंट एकावन्न टक्के, चार हजार सहाशे दोनवर हा ट्रेड करत आहे. फाईन केमिकल क्षेत्रातली एक स्मॉल कॅप चांगली कंपनी ही आहे फाईन ऑर्गॅनिक. टिटागड रे टिटागड रेल ही कंपनी आपण पाहिली होती, ती आज अकरा पॉईंट पाच टक्के वाढलेली आहे, तेराशे एक्केचाळीसवर ही ट्रेड करत आहे. आपण रेल्वेच्या दोनच कंपन्या पाहिल्या होत्या, ही एक आणि त्याच्या पुढची एक, ह्या दोन्ही वाढलेल्या आहेत. टॅक्समेको रेल ही पण आज पाच पॉईंट बहात्तर टक्के वाढलेली आहे, एकशे चौऱ्याण्णववर ही ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. त्याबरोबर विष्णू केमिकल ही पण कंपनी आपण पाहत होतो, आज ती पाच टक्के वाढलेली आहे, तीनशे बहात्तरवर ही ट्रेड करत आहे.
त्याच्यानंतर कालच्या ह्याच्यात पाहिलं होतं आधार हाऊसिंग फायनान्स ही एक नवीन कंपनी आपण पाहिली होती, पाच पॉईंट सदुसष्ट टक्के वाढली, तीनशे शहाऐंशीवर ही ट्रेड करत आहे. मित्रांनो, आज आपण तीन कंपन्या बघणार आहोत, पण त्या कंपन्या बघण्या अगोदर एक बातमी तुम्हाला दाखवायची. ती बातमी अशी आहे की एक हजार रुपयाची गुंतवणूक एक पॉईंट चाळीस कोटी रुपये झाली. I P ओला दहा दहा रुपयावर I P O आला होता आणि त्याची किंमत आता एकवीसशेच्या पुढे जाईल असं त्यांचं म्हणणं आहे. कोणता स्टॉक आहे तर ते आपण बघू पुढं. दीर्घकालीन गुंतवणूकदार दार देखील शेअर बाजारातून लक्षाधीश होऊ शकतात, परंतु त्यांनी संयम बाळगावा. मी बातमी फक्त एवढ्यासाठी सांगत आहे आणि वारंवार तुम्हाला व्हिडिओमध्ये मी ते सांगत आहे की तुम्ही दीर्घकाळ टिका. बाजारामध्ये तुम्ही दीर्घकाळ टिकले म्हणजे तीन चार वर्ष तुम्ही जर टिकले की तुम्हालाच कळेल की पैसा कसा बनत आहे आणि मग तुम्ही बाजारातून जाणार नाहीत. पण जोपर्यंत तुम्ही दीर्घकाळ टिकणार नाही तोपर्यंत तुम्हाला हे कळणारच नाही की पैसा कसा बनायला लागतो. तर तुम्ही दीर्घकाळ टिकावं हीच माझी अपेक्षा असल्यामुळे तुम्हाला वारंवार मी ह्या बातम्या दाखवतो. कारण एखादी गोष्ट खोटी असली आणि ती वारंवार जर सांगितली गेली तरी ती खरी वाटायला लागते. मग ही तर गोष्ट खरी आहे की बाजारात तुम्ही दीर्घकाळ टिकले तर तुमचा पैसा बनणारच आहे. म्हणून मी तुम्हाला वारंवार ही गोष्ट सांगत असतो. बघा, स्टॉक मार्केटमधून दीर्घकालीन गुंतवणूकदार करोडपती देखील होऊ शकतात, परंतु त्यांनी संयम बाळगावा. आज आम्ही तुम्हाला अशा व्यक्तीबद्दल सांगत आहोत जिने दीर्घकाळात बाजारातून जोरदार परतावा मिळवला आहे. कुलदीप सिंग, पासष्ट वर्ष वय आहे त्यांचं, लुधियानाला राहतात असे या व्यक्तीचे नाव आहे. त्यांना इक्विटी मार्केटमध्ये दीर्घकालीन परतावा मिळाला आहे. वास्तविक त्यांनी एकोणीसशे शहाऐंशीमध्ये जे बी केमिकल हे शेअरचं नाव आहे, जे बी केमिकल त्यां त्यांचे याचे शेअर घेतले होते, जे बी केमिकल्स आणि pharmaceuticals limited. I P O दरम्यान एक हजार रुपये त्यांनी गुंतवले होते आणि त्यांच्या या गुंतवणुकीचे स्टॉक स्प्लिट आणि बोनस इश्यू होऊन त्यांना आता एक पॉईंट चाळीस कोटी रुपये त्यांचं मूल्य झालेलं आहे. तुम्ही इथं बघू शकता एक पॉईंट चाळीस कोटी रुपये झालेले आहेत. तर त्यांचे शंभर जे शेअर होते ते किती झालेले आहेत? सात हजार पाचशे ऐंशी शेअर झालेले आहेत. कारण स्टॉक स्प्लिट झाला किंवा बोनस मिळालं तर आपले शेअर हे वाढत असतात. एका मुलाखतीत, एका संभाषणात सिंग यांनी सांगितले आहे की त्यांना एकोणीसशे शहाऐंशीमध्ये दहा रुपयांना शंभर शेअर मिळाले होते, म्हणजे एक हजार रुपये त्यांनी गुंतवले होते आणि त्या त्यांचे आता सात हजार पाचशे ऐंशी शेअर आहेत. ते सात जून दोन हजार चोवीस रोजी अठराशेवर बंद झालेले आहेत. सिंह दोन हजार सतरामध्ये पंजाब स्टेट कॉर्पोरेशन लिमिटेडमधून मुख्य उपमुख्य अभियंता म्हणून निवृत्त झाले आणि त्यांच्या पोर्टफोलिओचे एकूण मूल्य आता चार कोटी रुपये आहे. कॉर्पोरेट डेटाबेस एसी इक्विटी सोबत उपलब्ध असलेल्या डेटावरून असे दिसून आले आहे की जे बी केमिकल्स फार्मास्युटिकल्सने दोन दशकामध्ये त्यांच्या टॉप लाईन आणि बॉटम लाईनमध्ये मोठी वाढ केलेली आहे.
तर सांगायचं एवढंच की तुम्ही दीर्घकाळ टिकले पण कंपनी चांगली पाहिजे, नाही तर भंगार कंपनी घेतली आणि दीर्घकाळ टिकले तर मग कसे पैसे वाढतील. तुम्ही चांगल्या कंपन्या जर घेतल्या असतील आणि तुम्ही टिकले दीर्घकाळ तर पैसा शंभर टक्के बनतो. आपण कितीतरी का आताच मी ज्या कंपन्या तुम्हाला दाखवल्या ज्या वाढलेल्या आहेत बऱ्याच दिवसातून वाढत नव्हत्या. आता हॅपीएस्ट माइंड किती दिवस चालत नाही म्हणून लोक ओरडत होते, आज ती नऊशेच्या पुढं निघून गेलेली आहे. तर असं तुम्ही दीर्घकाळ टिकून राहा त्या कंपन्यामध्ये, थोडी थोडे शेअर जर घेत राहिले तर पोर्टफोलिओ चांगला तुमचा बिल्डअप होईल आणि जास्त परतावा तुम्हाला मिळू शकतो. तर आज ह्या कंपनीबद्दल बघू आपण, जे बी केमिकल थोडक्यात आपण बघणार आहेत, व्हिडिओ खूप मोठा होईल. अठराशे एक्क्याऐंशीवर ही कंपनी ट्रेड करत आहे. तर ही कंपनी तुम्ही बघू शकता आघा भारतातील आघाडीच्या फार्मास्युटिकल कंपन्यापैकी एक आहे, म्हणजे चांगली कंपनी आहे, म्हणजे चांगल्या कंपनीत त्यांनी पैसे गुंतवलेले आहेत आणि ई पी एस पण ह्या कंपनीचे चांगले वाढत आहेत, बघू शकता तुम्ही. आणि कंपनी कर्जमुक्त असलेली सुद्धा इथं पाहायला मिळते. हिचे इथं बघा सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ चांगली तर आहेच, डबल डिजिट आणि चांगली आहे, त्यामुळे पैसाही इथं चांगला बनवलेला आपल्याला पाहायला मिळते. आणि ह्या कंपनीमध्ये त्यांनी गुंतवणूक केली होती. सध्या कंपनी ऑल टाईम हायवर चालू आहे, त्याच्यामुळे आपण इथं सध्या गुंतवणुकीची आपल्याला संधी नाही. अठराशे एक्क्याऐंशीवर कंपनी जवळपास एकोणीसशेवर कंपनी ट्रेड करत आहे आणि दोन हजार वीसपासून कंपनी मस्त वाढलेली आपण इथं पाहू शकतो. चला आपण तीन कंपन्या पाहणार आहोत. त्याच्यामध्ये पहिली कंपनी आहे बर्जर पेंट. गुंतवणुकीच्या संधी ह्याच्यामध्ये आहेत, तर ह्याच्यामध्ये अजूनही आपण गुंतवणूक करू शकतो. तुम्ही बघू शकता चारशे ब्याण्णववर ट्रेड करत आहे, आज एक पॉईंट पंच्याण्णव टक्के म्हणजे दोन टक्के वाढलेली आहे. बर्जर पेंट ही कंपनी तुम्ही आता इथं बघा, मी तुम्हाला दाखवतो की सेकंड लार्जेस्ट पेंट कंपनी आहे इंडियामधली, फोर्थ लार्जेस्ट पेंट कंपनी आहे एशियामधली आणि सेवन लार्जेस्ट कंपनी आहे जगामधली. तर एवढी चांगली कंपनी आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहे. पेंट क्षेत्रातली एकदम चांगली कंपनी आहे. मार्केट कॅप सत्तावन्न हजार करोडचं मार्केट कॅप आपल्याला पाहायला मिळते. स्टॉकचा पी एकोणपन्नास आहे, आर ओ सी सत्तावीस पॉईंट सहा, आर ओ ई तेवीस पॉईंट सात म्हणजे दोन्ही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू एक आहे, प्रॉफिट ग्रोथ पस्तीस पॉईंट सातची आहे, प्रमोटर होल्डिंग पूर्ण पंच्याहत्तर टक्के आहे. तर ह्या सगळ्या गो-, चांगल्या गोष्टी आपल्याला इथं पाहायला मिळतात. ई पी एस बघा वीसपासून चांगले वाढले, पुन्हा स्टेबल झालेले आहेत, पुन्हा आता ई पी एस हे वाढत आहेत, म्हणजे कंपनीचं प्रॉफिट हे वाढत आहे, तरीही शेअर चालत नाही. मिडियन पी ईच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे, त्यामुळं आपल्याला इथं गुंतवणुकीची संधी आहे आणि कंपनीनं कर्ज कमी केलेलं आपल्याला इथं पाहायला मिळतंय, म्हणजे ही एक चांगली गोष्ट आहे. सेल्स मार्च दोन हजार तेरापासूनचे सेल्स आहेत तीन हजार दोनशे सत्तावीसचे अकरा हजारपर्यंत आलेत. नेट प्रॉफिट दोनशे अठराचं एक हजार एकशे सत्तर करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. सेल्स ग्रोथ प्रॉफिट ग्रोथ तुम्ही इथं बघू शकता डबल डिजिट आहे, पण इथं बघू शकता दहा वर्षाला बारा होती, पाच वर्षाला सेल्स ग्रोथ तेरा झाली आणि तीन वर्षाला अठरा झाली, म्हणजे सेल्स हे हळूहळू वाढत असलेले आपल्याला पाहायला मिळतात. प्रॉफिट आहे बघा दहा वर्षाचं सतरा, नंतर पाच वर्षाचं एकोणीस, तीन वर्षाचं अठरा झालेलं आहे, कारण त्याच्यामध्ये कोविड पण आला होता आणि त्यामुळे प्रॉफिट मार्जिन त्यांचं कमी झालं होतं, त्यामुळे प्रॉफिट आपल्याला इथं कमी बघायला मिळते. पण चालू वर्षामध्ये छत्तीस टक्क्याचं आपल्याला प्रॉफिट ग्रोथ पाहायला मिळते.
आणि stock price C A G R इथं बघा, दहा वर्षाचा वीस आहे, पाच वर्षाचा बारा आहे आणि तीन वर्षाचा मायनस दहा आणि चालू वर्षाचा मायनस अकरा. हे जो तीन वर्ष आणि पाच वर्ष जर कंपनी चालली असती तर वरचे आपल्याला अजून वेगळे आकडे दिसले असते. आणि कंपनी चालली नाही म्हणजे आपल्याला ती डिस्काउंटवर मिळते. कंपनीचे प्रॉफिट वाढत आहेत, सेल्स वाढत आहेत, त्यामुळं ह्याच्यामध्ये गुंतवणुकीची संधी आहे. रिझर्व बघू शकता, इथं रिझर्व आहे पाच हजार दोनशे करोडचं रिझर्व, तर कर्ज जे आहे सातशे त्रेपन्न करोडचं कर्ज असलेलं पाहायला मिळते. वरून डिस्काउंट पाहिलं तर जवळपास बत्तीस टक्क्याचं डिस्काउंट आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि चार्ट सपोर्ट घेऊन वर गेलेला, इथं बघा हा सपोर्ट घेतला होता, बरोबर तिथं सपोर्ट घेतला आणि तिथून वर गेला. चारशे एक्क्याण्णव म्हणजे पाचशेच्या खाली शेअर मिळत आहे, म्हणजे चांगली गुंतवणुकीची संधी याच्यामध्ये आहे. वरून आपल्याला चांगलं बत्तीस टक्क्याचं डिस्काउंट मिळत आहे. पुढची कंपनी आहे K P I T tech. I T क्षेत्रातली कंपनी चौदाशे ऐंशीवर ट्रेड करत आहे. आज मायनस दोनशे दोन पॉईंट पंच्याण्णव टक्के मायनस झाली. मी मायनस झालेल्या कंपन्या ह्याच्यासाठी सांगतो की त्याच्यामध्ये गुंतवणुकीच्या संधी असतात. ज्या कंपन्या वाढल्यात, ऑल टाईम हायवर आहेत, पळणाऱ्या कंपन्या आहेत, त्या तुम्हाला सांगून काय उपयोग आहे. त्याच्यामध्ये गुंतवणूक केली आणि तीच कंपनी पंधरा वीस टक्के पडली तर आपण टिकणार नाही, आपण ते शेअर विकून टाकू. पण मायनस झालेल्या कंपन्या जर तुम्ही घेतल्या आणि फंडामेंटल चांगले असले तर आज ना उद्या ते शेअर चालतीलच. मार्केट कॅप बघा, चाळीस हजार पाचशे करोडचं मार्केट कॅप आहे. स्टॉकचा पी अडुसष्ट आहे, आर ओ सीचं अडतीस पॉईंट चार, आर ओ ई एकतीस पॉईंट दोन, फेस व्हॅल्यू दहाची आहे, प्रॉफिट ग्रोथ पंचावन्न पॉईंट सहा म्हणजे चांगली आहे. प्रमोटर होल्डिंग एकोणचाळीस पॉईंट पाचची असलेली आपल्याला पाहायला मिळते. एक वर्षाची ई पी एस मी इथं दाखवतोय तुम्हाला. इथं बघा एक वर्ष आहे आणि एक वर्षामध्ये कंपनी सतत चारही क्वार्टरचं हे प्रॉफिट वाढलेलं आहे, त्यामुळं ई पी एस पण वाढलेले आहेत आणि मिडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे. सेल्स बघा, दोन हजार अठराला झिरो सेल्स होते, इथं बघू शकता, ते आता चार हजार आठशे बहात्तर आलेले आहेत. नेट प्रॉफिट जे जी मायनस झिरो होतं ते पाचशे नव्याण्णवपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ बघा डबल डिजिट आहे आणि चांगली आहे. म्हणजे मागं बर्जर पेंट सांगितली त्याच्यासारखी ही कमी नाही तर खूप चांगली आहे. पाच वर्षाचा सी ए जी आर त्र्याहत्तर टक्के आहे, तीन वर्षाचा चौऱ्याऐंशी आहे आणि एक वर्षाचा चौतीस टक्के, म्हणजे चांगला पैसा या कंपनीनं बनवून दिलेला आहे. I T क्षेत्रामध्ये संधी आहेत, केमिकल क्षेत्रामध्ये संधी आहेत, फायनान्स क्षेत्रामध्ये संधी आहेत आणि त्याच्यामधल्या चांगल्या कंपन्यामध्ये आपण सध्या अजूनही गुंतवणूक करू शकतो. त्यामुळे ह्या कंपन्यावर तुम्ही ध्यान ठेवू शकता. रिझर्व बघा अठराशे पंच्याहत्तर आणि कर्ज फक्त तीनशे एकोणतीस करोडचं आहे. वरून डिस्काउंट जर पाहिलं तर आपल्याला वरून डिस्काउंट बारा टक्क्याचा पाहायला मिळते. म्हणजे अजून जर थोडी कंपनी खाली आली, इथं बारा टक्क्याचा डिस्काउंट बघू शकता. आपण पंधराच्या पुढं गुंतवणूक करत असतो. ज्यांना ज्यांच्याकडे हा शेअर नाही ते बारापासूनही चालू करू शकतात. हळूहळू शेअर खरेदी करायला चालू करायला हरकत नाही, कंपनी चांगली आहे. बघा सपोर्ट वारंवार इथं घेतलेला आपण पाहू शकतो आणि इथून आता कंपनी वर गेली. आता वर रेजिस्टन्सजवळ ती जाण्याचा प्रयत्न करते. चौदाशे एकोणऐंशीवर ट्रेड करत आहे. कदाचित रेजिस्टन्सवर गेल्यावर पुन्हा जर प्रॉफिट बुकिंग झाली आणि शेअर जर खाली मिळाला तर अजून आपल्याला संधी मिळू शकते, पण मिळलंच असं नाही, ब्रेकआउट देऊन वर पण जाऊ शकते. ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष ठेवू शकता. अजून एक चांगली कंपनी आज जी पडली होती आणि ह्याच्यामध्ये अजूनही संधी आहेत. कदाचित डीमार्ट आणि हिंदुस्तान फूड ह्यासारख्या कंपन्या उद्या वाढू शकतात. आज त्या वाढल्या नाही पण उद्या वाढतील. आज I T चाललं, उद्या कदाचित एफ एम सी जी चालेल. तर ही कंपनी आज एक पॉईंट बारा टक्के मायनस आहे, अजून पाचशेच्या जवळ मिळत आहे, पाचशे आठवर ट्रेड करत आहे. एकदम चांगली चांगली कंपनी आहे. पाच हजार आठशे सव्वीसवर मार्केट कॅप आहे. पी जर पाहिला तर बासष्ट पॉईंट सहाचा आहे, आर ओ सी पंधरा पॉईंट चार, आर ओ ई अठरा पॉईंट दोन, फेस व्हॅल्यू दोनची आहे. प्रॉफिट ग्रोथ तीसची आपल्याला पाहायला मिळते. प्रमोटर होल्डिंग त्रेसष्ट पॉईंट आठची पाहायला मिळते. ई पी एस बघा, कंपनीचे प्रॉफिट कंटिन्यू वाढत असलेले यावरून दिसत आहेत आणि मीडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे. म्हणजे ह्या कंपनीमध्ये अजूनही ज्यांच्याकडे ही कंपनी नसेल किंवा एफ एम सी जीचा डीमार्ट ते घेऊ शकले नाही तर त्यांना ही कंपनी घेण्याची सध्या संधी आहे. ही कंपनी ते घेऊ शकतात. कंपनी एकदम चांगला पैसा बनवून देऊ शकते. सेल्स बघा, चारशे ब्याण्णव करोडचे सेल्स आहेत मार्च एकोणीसला, सातशे बहात्तर, चौदाशे, दोन हजार, पंचवीसशे, सत्तावीसशे पंचावन्न. सेल्स कंटिन्यू वाढलेत. प्रॉफिट बारा, बावीस, सदोतीस, पंचेचाळीस, एकाहत्तर, त्र्याण्णव. अजून काय पाहिजे? ज्याचे सेल्स मागच्या पाच सहा वर्षापासून कंटिन्यू वाढत आहेत, ज्याचे प्रॉफिट कंटिन्यू वाढत आहेत, कंपनी आपल्याला खाली मिळते, अशा कंपनीमध्ये गुंतवणूक ही आपण करायला पाहिजे, तरच पैसा बनतो. पळणाऱ्या कंपनीच्या मागे लागू नका. दहा वर्षाचा त्रेपन्न टक्के सी ए जी आर आहे, पाच वर्षाचा त्रेचाळीस आणि तीन वर्षाचा आठ आणि एक वर्षाचा मायनस नऊ. म्हणजे तीन वर्षापासून ही कंपनी चालत नाही हे यावरून दिसतंय. आणि जर चालली तर वरचे पण बदललेले आपल्याला पाहायला मिळतात. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ एकदम चांगली आहे. ह्या कंपनीमध्ये आपण गुंतवणूक करू शकतो. रिझर्व जर पाहिलं तर सहाशे तेवीस करोडचं रिझर्व आपल्याला पाहायला मिळते आणि कर्ज जर पाहिलं तर सातशे तीस करोडचं कर्ज आहे. कर्ज जास्त आहे हा एक निगेटिव्ह पॉईंट आपण ह्याच्यामध्ये कन्सिडर करू शकतो. वरून डिस्काउंट बघा, बत्तीस टक्क्याचं डिस्काउंट ह्या कंपनीमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे चांगलं डिस्काउंट ही कंपनी आपल्याला वरून देत आहे. आणि चार्ट जर बघितला तर चार्ट हा जो सपोर्ट आहे इथं घेतला होता, इथं घेतला आणि आता हा जो रेजिस्टन्स ती फेस केला वारंवार तिनं, तर तिच्या जवळ कंपनी जाण्याचा प्रयत्न करत आहे. पाचशे सातवर ट्रेड करत आहे. जर ब्रेकआउट देऊन इथून वर गेली नाही तर पुन्हा ती चारशे ऐंशीच्या आसपास येण्याची शक्यता आहे. तर ह्या कंपनीवर लक्ष ठेवू शकता. मित्रांनो, व्हिडिओ अभ्यास म्हणून बनवलेला आहे. कंपन्या चांगल्या आहेत, या कंपन्यावर तुम्ही अभ्यास करा, पोर्टफोलिओ चांगला बिल्डअप करा, चांगला मस्त बनवा, जेणेकरून तुम्हाला भविष्यामध्ये चांगला पैसा मिळवून देऊ शकतो. हा पोर्टफोलिओ ह्या कंपन्या चालणारच आहेत. तर ह्या कंपन्यावर तुम्ही विचार करून खरेदी विक्रीचा निर्णय घ्यावा. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.